नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यात असे काही लोक आपल्याला भेटून जातात किंवा मग अशा आपल्या मैत्रिणींसोबत आपलं बोलणं होऊन जातं की ते आपल्याला जसं की आपण म्हणतो ना की रिचार्ज झाल्यासारखं आपल्याला वाटतं किंवा मग चार्जिंग झाल्यासारखं असं वाटतं. आणि तसंच माझ्यासोबत पण झालं. काल माझ्या खूप जवळच्या दोन तीन मैत्रिणींसोबत माझं बोलणं झालं. आता जवळजवळ पावणे आठ वाजलेले असतील ना, पावणे आठ वाजलेले असतील आता. आणि अजून तरी एवढं धुकं आहे ना समोर. असे आमचं सगळं झालेलं आहे, चहा वगैरे असं घेऊन आता घरी जातो आणि मग पुढचं रुटीन पण तुमच्यासोबत शेअर करते. ठीक आहे, चला मग. हे पा मोर दिसला, मोर अजून जाऊन नाही होणार.
मोर
दोन आहेत पा ते,
तीन आहेत ग ते वर बघ. किती आहेत ते?
तीन आहेत का? मला दोनच दिसत आहे.
हे दोन दिसले तुला? आणि एक वर.
हां. येताना आम्ही मस्त तीन मोर बघितले आणि सकाळचे हे जे दृश्य आहेत ना, मी मुद्दाम तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्हाला पण असं म्हणजे आपण म्हणतो ना, हे नेचरमधल्या ज्या काही गोष्टी असतात ना, पक्षी, पानं, फुलं, गुरं, वासरं, सगळं जे काय असतं ना, ते सगळं आपण जेव्हा बघतो ना तेव्हा आपल्याला खूप पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. घरी आल्या आल्या यांनी त्यांची झाडांची जी केअर करायची होती ती करायला सुरुवात केली. म्हणजे जे काही सुकलेले पानं असतात नियमितपणे ते स आपल्याला काढून घ्यायचे असतात आणि झाडांना पाणी देणं वगैरे जास्त करून तेच करतात झाडांची कामं. मी खूप कमी करते. मला त्यांनी सांगितलेलं असतं कधी कधी, ते पण मला लक्षात राहत नाही झाडांना पाणी द्यायला, असं पण होतं. कारण बाकीचाच व्याप खूप जास्त येऊन जातो. मला खरंच आवडतात झाडं, पण मला फुलं झाडं जास्त आवडतात. हे जे शोचे झा झाडं असतात ना बाकीचे, त्याच्यापेक्षा फुलं झाडं मला जास्त आवडतात. हे पहा इकडं पण जे आहेत ना सुकलेले पत्ते जे राहतात झाडांचे, असे हे काढावे लागतात. मनी प्लांटचे असं. आणि पहा हे फूल अजूनसुद्धा आहे. तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं तेव्हा पण ते पाच सात दिवसाचं झालेलं होतं आणि आता अजूनसुद्धा आहे ते. इकडं पण काही सुकलेले सगळे पत्ते जे असतात ना ते सगळे क्लीन केल्यानंतर आता आलो आहे घरी आणि मस्त मला चवळीच्या दाण्यांची भाजी करून घ्यायची. हे पहा इकडं मम्मीने निवडून दिले होते चवळीचे दाणे आणि साधी सोपी भाजी करायची, कारण आहे ना मा-, मला पार्लरमध्ये मेकअप येत आहे. जिरं, राई आणि लसूण असं टाकून घेतलं. आता त्याच्यामध्ये कांदा. खूप सोपी भाजी आहे पण एकदम मस्त चविष्ट लागते. आता सध्या, अ, मार्केटमध्ये हिवाळ्याच्या मस्त चवळ्या येत आहेत ना, तर अशी करू शकतो आपण. भरपूर वेगवेगळ्या प्रकारची करू शकतो, कोरडी पण करू शकतो. पण आता ही अशी आपण थोडीशी पातळ करतोय. स्वयंपाक करते आणि मग मला आहे ना पटापट आवरून घ्यायचे मेकअपसाठी, पण व्हिडिओ बंद करायचा नाही, त्याच्यामुळे मग शूट घ्यायचंच आहे. असं कढीपत्ता टाकून घेतला. आता कांदे लाल होऊ देते छान. चवळीचे दाणे ना तेलामध्ये छान परतून घेते मी, त्याच्याने ना एकदम मस्त चव येते मग भाजीला. प्लीज माझ्या कढयांकडे लक्ष नका देऊ सध्या, <laughs> कारण आहे ना एवढी धावपळ चालू आहे ना, तर त्या, अ, म्हणजे असं आपण म्हणतो ना पांढऱ्या शुभ्र कढया होत्या माझ्या आधी, आता त्या अशा झालेल्या आहेत. मला त्यांना व्यवस्थित घासायचं आहे. तो व्हिडिओ पण येईल तुमच्यासोबत, पण फत-, अ, फक्त आहे ना सध्यासाठी इग्नोर करून द्या की माझ्या कढई किती खराब आहेत असं म्हणून. मस्त अशी रसरशीत चवळीच्या दाण्यांची भाजी तयार आहे बा. तयार नाही म्हणजे अजून, आता झाकण ठेवते आणि, अ, मस्त दाणे शिजू देते ते पूर्ण. आणि हो, आपला विषय अपूर्णच राहून गेला की नाही. अ, मी सांगत होती तुम्हाला की मस्त माझ्या छान छान अशा दोन तीन मैत्रिणींचा माझ्याशी बोलणं झालं. तर, अ, मला ना म्हणजे असं आतून आपल्याला वाटतं ना की अरे नाही, आपण जे करतोय ते खूप छान आहे आणि, अ, समोरच्याची आपल्याला एवढी मोठी प्रेरणा मिळते, इतकं छान प्रोत्साहन मिळतंय, तर, अ, त्याच्यामुळे आपण असंच चालू राहू द्यावा असं आपल्याला वाटतं. आणि खरंच मैत्रिणी ह्या अशाच पाहिजे ज्या आपल्याला समजून घेतात, आपल्या ज्या काही सुख दुःखामध्ये आपल्याला आपली साथ देतात म्हणजे. आणि दुसरी गोष्ट, जर आपलं काही चुकत असेल तर तिथं पण त्या व्यवस्थित सांगतात. आणि जर तुम्हाला तुमच्यासोबत काही वाईट घडलं असेल किंवा मग असं काही पण काही पण क्षण येत असतात, काही संकट आलं असेल तर तिथं पण आहे ना तशा मैत्रिणी तुमची साथ देतात. आणि अशा मैत्रिणींपासून पण सावध राहिलं पाहिजे ज्या फक्त तोंडावर गोड बोलतात आणि आपल्या माघारी आपण तिथून हलल्यानंतर त्यांची आपल्याविषयीची निगेटिव्ह चर्चा सुरू होते. तर अशा मैत्रिणींपासून पण आपण सावध राहिलं पाहिजे आणि त्यांच्यापासून आपल्याला किती त्रास करून घ्यायचा हे आपल्या हातात आहे. खरं तर मी स्वतः आधी खूप त्रास करून घ्यायची ह्या गोष्टीचा, पण आता मी खूप म्हणजे खूप सावरलं आहे स्वतःला की नाही, माझं चांगलं काम मी चालू ठेवणार आहे. बाकी मागून तर राजाला पण बोलतच असतात, राजाला पण शिव्या घालतात लोक. म्हणून मैत्री करताना पण आहे ना आपण असं एक सांभाळूनच की नाही ह्या मला यांच्यापासून पुन्हा कधी त्रास होणार नाही किंवा काय, असंच आपण विचारपूर्वकच करायला पाहिजे. जिथून एकदा आपल्याला त्रास झाला ना, पुन्हा त्यांना तशी जागाच द्यायची नाही आपण, की हे मला काही बोलतील आणि त्याच्यामुळे मला काही वाईट वाटेल असं म्हणून. आणि खरंच अशा हक्काच्या मैत्रिणी पाहिजे जिथं आपण आपल्याला वाटेल ते बोलू शकतो, आपल्याला वाटलं तेव्हा रडू शकतो आणि वाटलं तेव्हा हसू शकतो, ते पण आपल्याजवळ त्यांचं मन म्हणजे मोकळं करू शकतात, अशा आपल्याला मैत्रिणी पाहिजे असतात. तर आज असंच तुमच्यासोबत मला शेअर करावं असं वाटलं की मैत्रिणी कशा हव्यात, आणि जर अशा मैत्रिणी तुमच्या आजूबाजूला नसतील, तुमच्याजवळ नसतील, तर त्याच्यापेक्षा आहे ना मैत्रिणी नसलेल्या बऱ्या, असंच मी एकच सल्ला तुम्हाला देईल.
किती मस्त दिसतोय, एकदम टपरीवाली फिलिंग येते.
हम्म हम्म टपरीवाली फिलिंग येते. पहा तुम्ही, तू कधी पिला रे टपरीवर चहा? टपरीवाला चल मग देऊन ये.
पिलाय ना मी वेळेस काचेच्या ग्लासमध्ये. आता कडक असं कडकडीत चहा ना मी आता बाबांना वरती देऊन येईल.
<laughs>
Hello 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 हाय.
हाय.
इकडे मम्मी भांडी धुते हे.
अरे ते घे ना, आई पप्पा घेतले का?
मग घेतलं बाबा.
किती वाजले आता?
आता की नऊ वाजू नाही, द- पावणे दहा झाले.
पावणे दहा झाले. माझा स्वयंपाक झाला. आता येत आहेत पार्लरमध्ये मेकअपला बाया, त्याच्यामुळे आज पटापट आवरलं. आज यांना सुट्टी आहे Saturday.
Fourth Saturday, that's why they have a सुट्टी.
हॉलिडे, सुट्टी नाही.
<laughs> बाई इंग्लिश बोलतो.
जाऊ दे, तेच.
मस्त असा स्वयंपाक झालेला आहे आणि किचन पण माझं सगळं आवरून झालं आहे, क्लीन झालं आहे सगळं. मेकअप येतात तोपर्यंत आता म्हटलं चला आधी ना देवाला उपार पण दाखवून देते. मस्त धूप दीप लावलं आणि देवाला आता उपार दाखवते. तर आज जे काही मी तुमच्यासोबत बोलली की मैत्रिणी कशा हव्यात, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काही कमेंट्स करायच्या असतील ना तर नक्की करा. मी तुमच्या कमेंट्सची खूप आतुरतेने वाट बघत असते. आणि लवकरच तुमच्यासोबत मी हेअर केअर रुटीन पण शेअर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. प्लीज थोडासा वेळ द्या, कारण आहे ना पार्लरचं सीझन चालू आहे. मी नक्कीच तुम्ही जे जे काही प्रश्न विचारलेले आहेत ना ते सगळ्यांसाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासोबत. तर त्याच्यामुळे आणि अजून तुमचे काही क्वेरीज असतील, काही तुम्हाला अडचणी येत असतील ना तर ते नक्की विचारा मला. कालचा मेकअप आवडला होता का? हां,
हो, आवडला होता, खूप छान होता.
खूपच.
आम्ही काल जो मेकअप करून गेलो होता तो खूप छान झाला होता, अजिबात फुटला नव्हता, एकदम व्यवस्थित होता. आम्ही खूप बारा वाजेपर्यंत नाचलो पण अजिबात त्याच्यात बदल नव्हते. हेअरस्टाईल पण खूप छान होती.
Thank you so much. <laughs> हे पहा, असं असतं.
Welcome.
आपण जे काही काम करतो ना ते अगदी मनापासून करायचं आणि पूर्ण मन लावून आणि प्रामाणिकपणे जर करत राहिलं ना तर नक्की त्याच्या कामाची आपली जी असते ना ती तारीफ होत असते आणि कौतुक होत असतं. तर मेकअप सगळ्यांना खूप आवडले आणि ह्या दोन्ही दिदी म्हणत होत्या की आम्हाला सगळेजण विचारत होते की मेकअप कुणाकडून केला, कुणाकडून केला, असे सगळेजण विचारत होते म्हणे आणि सगळ्यात जास्त छान आमचेच मेकअप दिसत होते असं त्यांनी कौतुक केलं. तर याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे बरं. ठीक आहे, आपले मेकअप जास्त लोकांपर्यंत नाही पोचत आहे, पण मग आहे ना जेवढे जात आहेत किंवा जेवढे होत आहेत तेवढे पण आपल्याला खूप छान रिस्पॉन्स येतो आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि छान छान कमेंट्ससुद्धा करा आणि भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.